मराठा आरक्षणासाठी जेल काय मृत्यूलाही सामोरे जाण्यास तयार, मराठा आंदोलक ऋषिकेश बेदरेंचं वक्तव्य. एकच मिशन मराठा आरक्षण असं म्हणत मराठा आरक्षण मिळवण्यासाठी 100 वेळा जेलमध्ये जायला तयार असल्याचे ऋषिकेश बेदरे पाटील पत्रकार परिषदेत म्हणाले. मराठा समाज आरक्षणासाठी लढा देत असून प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीनं लढा देत आहे. आम्ही दगडफेक केलेली नाही हे न्यायालयात सिद्ध होणार आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जेल काय मृत्यूलाही सामोरे जाण्यास तयार असल्याचं मराठा आंदोलनकर्ते ऋषिकेश बेदरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
काय म्हणणं आहे तुमचं?
मी अगोदर वाचून दाखवतो. एकच मिशन मराठवाड्याला कुणबीमधून सरसकट आरक्षण. जय जाऊ सर्वांना. मराठा आरक्षण मिळवण्यासाठी 100दा जेलला जायला ऋषी बेदरे तयार आहे. जेल काय मृत्यूलाही तयार आहे. समाजासाठी, जिजाऊसाठी 2004चे पुण्यातील भांडारकर प्रकरणातील देखील हा ऋषिकेश बेदरे होता. संभाजी राजे आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते तेव्हा मी उपोषणाला त्या ठिकाणी संभाजीराजे बसलो होतो. 2003 साली पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब हे मराठा जोडो अभियान देखील या देखील मराठा जोडो अभियानात आरक्षणासाठी सहभागी असायचो. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना मराठा आरक्षणासाठी काळे झेंडे दाखवले होते, उपस्थित होते त्यावेळेस मी. 2018ला गेवराईमध्ये मराठा आरक्षण आंदोलनात माझ्यावर 353 दाखल झाली होती. हे जरी खरे असले तरी मराठा आरक्षण आंदोलनाचा लढा ज्या मराठा तरुणाच्या बलिदानामुळे मोठा झाला त्यांना विसरून चालणार नाही. तुम्ही मला विसरला असाल, किशोर चव्हाण साहेबांचे काय तेच झाले. मला हे करू नको, ते करू नको, मराठा समाजातील बांधवांच्या भेटीगाठी घेऊ नको सांगून दबाव आणू नका, मला गुंतवले गेले. कुणी गुंतवले, काय गुंतवले, काय झाले मला सगळे माहीत आहे. खोटे बोलून मला फसवले. नक्की खरं काय हे सगळे मी वेळ आल्यावर नक्की सांगणार आहे. सध्या पोलीस तपास असल्याने मी त्यावर काही भाष्य करू शकत नाही. असे मला अडकवले तसे जालन्यातील काही बांधवांना देखील अडकवले आहे. दगडफेक आम्ही केली नाही, पण आमच्या आया बहिणीवर झालेला लाठीचार्ज पाहून बचावासाठी हे घडले आहे. ते कोर्टात सिद्ध होईल. न्याय प्रक्रिया या गोष्टी आहेत म्हणून मी शांत आहे. माझी भूमिका पत्रकार बांधवांना सांगण्यापासून मला थांबवले हे मी आत्ता सहन करणार नाही. यापुढे मी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून पूर्वीपेक्षा जास्त जोमाने काम करणार आहे. आजपासून सुरुवात करीन.
करीत आहे. ज्या मराठा तरुण बांधवांनी आरक्षण लढ्यातील बलिदान दिले त्यांच्या कुटुंबाला भेट देऊन देऊन त्या आत्म्यास आदरांजली वाहणार. मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जे जे बांधव प्रयत्न करीत आहेत त्यांची भेटी घेणार. ज्यांनी ज्यांनी साखळी उपोषण केले, आमरण उपोषण केले त्यांची मी भेटी घेणार. ज्यांच्यावर मराठा आरक्षणासाठी गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घेण्यासाठी आवाज उठवणार. गुन्हा सांगतो, पुन्हा सांगतो, मी गुन्हेगार नाही. मी समाजासाठी 100दा जेलमध्ये जायला तयार आहे व मरायला तयार आहे. आपलाच ऋषिकेश बेदरे पाटील. ते वेळ आहे, ती गोष्टी वेळाला सांगणार आहे मी. हा, आज फक्त मराठवाड्याला आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र. ते मी वेळ आल्या त्यांचं नाव मी नक्की सांगणार आहे. हा, हेच ही माहिती द्यायला मला जास्त बोलता येत नाही, त्यामुळे मी माहिती देण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. हा हा मी सांगणार, वेळ आल्यावर नक्की नाव सांगणार आहे. वेळ लवकरच येणार आहे. हा, पूर्ण ताकदीने लढणार. हा, आम्ही 20 तारखेला मुंबईला जाणार आहे. हा, सोबत जाणार. जो मराठा समाजासाठी काम करे आम्ही त्यांच्यासोबत काम करणार आहे. नाही, जरांगे साहेब काय सांगू, ते मराठा समाजात काम करतो, आम्ही समाजात काम करतो, त्यांच्याबद्दल नाराजगी नाही. आता ते वेळ आल्यावर सांगणार ती गोष्ट. मिळालं पाहिजे मराठवाडा. मराठवाडा या कुणबी प्रमाणपत्रापासून वंचित आहे. वेळ आल्यावर सांगणार मी. वेळ आल्यावर ती गोष्ट सांगणार मी 100%, पण ती आज वेळ नाही.